गडकिल्ल्यांच्या भटकंतीसाठी वेळ, काल याचे कोणतेही भान नसावे. मग हिवाळा असो, पावसाळा असो किंवा उन्हाळा असो, गडकिल्ल्यांची भटकंती ही थांबली नाही पाहिजे.
असं मार्किंग किंवा कुठे रिबिन्स बांधल्यात अशा अजूनपर्यंत मला दिसलं नाहीये असा, म्हणून कदाचित हा मार्किंग पॉईंट असू शकतो आणि हा रूट सरळ जात असेल तर सरळ न जाता वरती जायचंय लेफ्ट.
तसं फिरायला तर पूर्ण जग पडलं आहे, पण आमचं मन मात्र शिवरायांच्या गडकोटांमध्येच दडलेलं आहे.
पूर्ण 360 वलसा घालतोय आपण नुसतं किल्ल्याला अजून, पण अजून वरती एकदम टॉपला पोहोचलो नाही.
एवढं फिरवलं या गडाने, पण शेवटी आम्ही पोहोचलो. खूप छान वाटतंय, सॅटिस्फॅक्शन भेटलंय.
पण आपण आता इथे आहोत आणि आता असं पाण्याची टाकी वगैरे फिरत फिरत वापस आपल्याला असं यायचं आहे. आपला एक मित्र खूप मागे आहे, खूप थकलाय तो.
आज आपली भटकंती निघाली आहे किल्ले माणिकगडाच्या दिशेने. माणिकगड जे की रायगड जिल्ह्यात येते. बघूयात आजचा हा माणिकगडाचा प्रवास आपला कसा होतो आहे तो.
फक्त पाणी खूप जास्त कॅरी करा, 4 ते 5 लिटर, कारण ऊन एवढं आहे, तुमची बॉडी डिहायड्रेट होते.
हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सर्व? मस्त मजेत ना? तर मी अमित भावे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Bhatkanti Bhave. मित्रांनो, I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत आहात आणि लाईफ एन्जॉय करत आहात. तर मित्रांनो, आज आलो आहोत माणिकगडाला आणि आता मी धनगरवाडी ह्या गावात आहे. धनगरवाडी ठाकूरवाडी या गावापेक्षा थोडंसं पुढे ही एक वाडी आहे ॲक्च्युली असं बघायला गेलं तर, पण इकडे सर्व असं गोठे जसे असतात, आपण गुरं बांधून ठेवतो तसं इकडे आजूबाजूला काही लोकवस्ती नाही येते. जी लोकवस्ती आहे ती ठाकूरवाडी विलेजमध्ये आहे खाली. आणि आता इथे आम्ही लोकांनी गाडी पार्क केली, आमची गाडी इथपर्यंतच येऊ शकली. त्याच्या पुढे आपल्याला हे एक वाडा आहे बाजूला, त्याच्या बाजूने तिकडून इथून मधून आपल्याला ट्रेक चालू करायचा आपला प्रॉपर. आणि ह्या किल्ल्यावरती मित्रांनो मला असं वाटतंय आम्ही 4 आणि आता तिकडून रिटर्न येताना 3 जण भेटलो आम्हाला, आता जस्ट इथंच भेटले. तर खूप कमी लोक इथं भेट देतात. तर आज बघूयात आपण आपला हा ट्रेक कसा होणार आहे. तर जात राहूयात पुढे, बघूयात. आणि आज माझ्याबरोबर माझे फ्रेंड्स प्रथमेश, किरण आणि तिकडे मागे अरुण. तर आम्ही 4 जण आलो आहेत आणि 3 बाईक घेऊन आलेलो मस्तमध्ये. त्याच्या आधीचा ब्लॉग बघितला असेलच तुम्ही, जर नसेल बघितला तर तुम्ही जाऊन बघा ब्लॉग, मस्त एकदम राईडची मजा आली एकदम येताना. तर आता जाऊयात इथून पुढे, ट्रेकला सुरुवात करूयात. जस्ट आता 10 वाजून 15 मिनटं झालेत सकाळचे. उन्हाचे चटके पण भरपूर लागायला लागलेत. बघूयात आपला ट्रेक कसं होतंय काय, आणि वरती पूर्ण डेस्टिनेशनवरती जाऊस तर किती टाईम लागतोय तेही सांगतो मित्रांनो.
अजूनपर्यंत कुठेच मार्किंग नाही भेटले. आपण पायवाट जे भेटले असे मध्ये मध्ये खूप सारे ट्रेल्स आहेत, पायवाट आहेत इकडे तिकडे, पण आपण एक पायवाट पकडून चाललोय सरळ सरळ. त्याच पायवाटेने आपण आता जात राहूयात, बघूयात. Because कुठेही असं मार्किंग किंवा कुठे रिबिन्स बांधल्यात असं अजूनपर्यंत मला दिसलं नाही आहे. तर पुढचा एक्सपिरियन्स कसा असणार आहे सांगू नाही शकत, व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. सेम पायवाटेने पुढे आलो आता. आता इथे पुढे दोन ट्रेल चालू झालेत असे, एक इकडून एक रस्ता जातोय माझ्या लेफ्ट साईडने आणि एक राईट साईडने. तर समोर पुढे एक छोटासा असा कपडा बांधलेला दिसतोय, त्यामुळे आम्ही लोक राईट साईडने खाली उतरायला, खाली असं तिकडे त्या साईडने रूटने जायचा प्रयत्न करतोय, कारण की तिथे कपडा लावलाय की जेणेकरून जर ते मार्किंग असेल तर आपल्याला पुढे जाऊन रूट प्रॉपर भेटेल. त्यासाठी इकडे कुठे कपडा लावलेला किंवा असं मार्किंग काही दिसलं नाही म्हणून त्या रूटने मी जात नाही आहे. तर इकडे चाललोय सरळ. इथे हा छोटासा कपडा बघा, हा इथे बांधलेला आहे असा, म्हणून कदाचित हा मार्किंग पॉईंट असू शकतो आणि हा रूट सरळ जात असेल प्रॉपर गडावरती. तिकडून काही असं दिसलं नाही म्हणून नाही जात आहे. तर सरळ जाऊयात, आपले फ्रेंड्स पण पुढे पुढे, त्यांना मी बघायला लावलेलं थोडंसं मार्किंग. अशा वेळेस जर का मित्रांनो फ्रेंड्स असतील तर थोडासा सपोर्ट होतो की जेणेकरून एका एकाला थोडंसं पुढे जाऊन मार्किंग आहे का चेक करायला. जर असे ट्रेल वेगवेगळे 2-3 रूट भेटले आपल्याला तर प्रत्येकाने एका एका रूटला जाऊन थोडंसं पुढे जाऊन चेक करून समजेल आपल्याला, की जेणेकरून आपला टाईम पण वाचेल आणि आपण प्रॉपर ट्रेकने प्रॉपर जागी आपण एकदम जाऊ शकतो, आपलं प्रॉपर ट्रेक करू शकतो. म्हणजे आपण जास्त आपला टाईम वेस्ट पण होणार नाही आणि नीट होईल सर्व, की जेणेकरून भटकू नाही आपण. तर बघूयात हा रूट प्रॉपर आहे का, की जेणेकरून ते जे मार्किंग लावलेलं तिथून हा वाला जो आपण ट्रेक चालू केला आहे, जो रूट पकडला आहे तो प्रॉपर जागेवरती घेऊन जातोय की नाही ते समजेल आपल्याला. तर व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. सेम ट्रेल फॉलो करत आलोत मित्रांनो, सेम पायवाट आपण पकडून आलोत. आणि आता इथे बघा असं छोटासा एकदम बाण दाखवलं आहे, तो फॉलो करत राहूयात आपण. आणि आपलं डेस्टिनेशन बघा समोर आहे तिथं वरती.
आता जरा जीवात जीव आलाय की जेणेकरून आपल्याला एवढा उशीर म्हणजे चालत होतो पायवाटेने, कुठेच असं मार्ग दिसला नाही. आणि आता ते मार्क म्हणून आम्ही लोक दगडं वगैरे छोटे छोटे दगडंसुद्धा बघत होतो. हे बघा इथं आता मला एक छोटासा एकदम दिसला वापस पुन्हा छोटासा, की तिकडे रिटर्न जाण्यासाठी खाली असं. सो म्हणजे आपण प्रॉपर ट्रेकवरती आहोत, प्रॉपर सेम अजून दिसला एक. म्हणजे इथून आता दोन रस्ते चालू आहेत, एक इकडे आणि एक इकडे वरती. तर वरच्यासाठी इथं बघा हे झाडांच्या असं पात्यांच्या खाली, तर इकडे आपल्याला हा फॉलो करायचा आहे. तर सरळ न जाता वरती जायचं आहे लेफ्ट. सो जाताना असे थोडेसे खाली जमिनीवरती किंवा असं झाडं बघत बघत जायचं की जेणेकरून जर झाडांवरती रिबीन बांधली असेल किंवा जमिनीवरती जे दगड आहेत त्यांच्यावरती असे छोटे छोटे मार्किंग केलेले आहेत, जसं आता आपल्याला भेटले मार्किंग, की जेणेकरून आपण भटकू नये. म्हणजे आपल्याला एक प्रॉपर वे, आपल्याला एक रूट चांगला प्रॉपरली आपल्याला समजेल. मस्त एकदम आता सेम ट्रेलने आलो आपण, सेम पायवाट घेतली आणि आता इथून सरळ खाली जायचं असं इथून थोडंसं त्या साईडला. तिथे बघा प्रथमेश तिथं फोटोशूट करतोय, एकदम भारी लिहिलंय तिथे माणिकगड स्वराज्याचे काय पुढे लिहिलंय वैभव ना, स्वराज्याचे वैभव, मस्त एकदम. तर आता सेम जायचं आहे. छोटे छोटे दगडावरती कुठे कुठे मार्क केलेले आहेत मित्रांनो, त्यांच्यावरती नक्की ध्यान देत जावा जर अशा ठिकाणी आलात आणि तुम्हाला नाही भेटला रूट तर. बघा सेम असं मार्किंग केलं, म्हणजे इकडूनच आपल्याला सरळ जायचं आहे. जात राहूयात आता जरा. आता जाऊन जीवात जीव आलाय की जेणेकरून मार्किंग आपल्याला प्रॉपर भेटत चाललेत आता प्रॉपर. आता तिथे एका दगडावरती खूप मोठं नाव होतं माणिकगड स्वराज्याचे वैभव मित्रांनो, आणि चांगलं वाटतंय. नाहीतर आम्ही थोडंसं विचार करत होतो की आपल्याला प्रॉपर रूट भेटतोय की नाही भेटतोय, because स्टार्टिंगला कुठेही असं एकही पॉईंट नव्हता जिथे मार्किंग केलेलं होतं ऑलरेडी. सो आपण प्रॉपर ट्रेकवरती आहेत आता, आपण चाललो आहेत. अजून पुढे बघूयात कसं आहे. मस्त एकदम जंगल ट्रेक आहे. पावसामध्ये हे खूप घनदाट होत असेल, एकदम हिरवगार होत असेल इकडे. तर पावसात येताना जरा व्हिडिओ बघून या किंवा एकदम प्रॉपर ट्रेल फॉलो करा आणि दगडांवरती, छोट्या छोट्या दगडांवरती पण ध्यान द्या की जेणेकरून तुम्ही रूट विसरणार नाही आणि चुकणार नाहीत, की जेणेकरून प्रॉपर जाता तुम्ही, प्रॉपर ट्रेक होणार. आता जाऊयात पुढे, अजून काय असेल तर बघूयात. मस्त एकदम पक्ष्यांचा किलबिलाटचा आवाज येतोय, खूप छान वाटतंय एकदम असं. ह्याच्यासाठीच तर सह्याद्रीमध्ये फिरण्याची मजाच वेगळी असते की निसर्ग, एकदम निसर्गाला अनुभवायला भेटतो इथे. इथे पण एक रूट जातोय आणि एक इकडून सरळ जातोय, असे दोन रूट आहेत. तर आपण इकडून चाललोय because हा जो आहे तिकडे पावसामध्ये असं धबधबा वगैरे तयार होऊ शकत असेल तिकडे, त्यासाठी आपण सरळ जाऊयात इथून. सेम जो आपण रूट येतो तो एकदम प्रॉपर आहे मित्रांनो. फायनली आपण बोर्ड आलाय आणि तिथे बघा हनुमानाचं मंदिर आहे. हा बोर्डवरती सर्व काय दिलंय की आपण कसं वाशिवली गावातनं चालू केलेलं, ठाकूरवाडी वगैरे असं इकडून इथे आता हनुमान मंदिर जवळ आहे. आणि आता इथून पुढे असं म्हणजे ह्या साईडने आपल्याला जायचं आहे की जेणेकरून आपल्याला वाड्याच्या औषध आणि मग आपण माणिकगडावरती पोहोचूयात प्रॉपर. आणि वरती काय काय आहे त्याची इन्फॉर्मेशन इथे दिली आहे. तर आता मस्त थोडंसं हनुमानाचं दर्शन घेऊयात मित्रांनो, मस्त पाय वगैरे पडूयात आणि मग पुढे आपल्या ट्रेकला कंटिन्यू सुरुवात करूयात. तर चला दर्शन घेतो पहिला. हनुमान मंदिरापासून पुढे आलो, सेम रूट जे आपल्याला पायवाट होती ती फॉलो करत करत, आणि इथे वाड्याचे अवशेष आहेत काही असे काला दगडांमध्ये. ते बघा आता असे पडक्या अवस्थेतच आहेत हे सर्व काही. आणि इथून आपलं डेस्टिनेशन मित्रांनो दिसतं आपल्याला समोर, आणि सेम जात राहायचं आता इथून, सेम आता जात राहायचं आहे असं. इथून बाजूला अशी दरी टाईप आहे एकदम एका साईडला, आणि समोरच असं जाऊन आपल्याला इकडे आपल्या किल्ल्याचं डेस्टिनेशन वरती आहे. फायनली पोहोचत आलोत आपण, थोडं थोडंसंच अंतर आता बाकी आहे. मनाला खूप सॅटिस्फॅक्शन वाटतंय एकदम की आपण एकदम प्रॉपर चाललोय, हरवलं नाही आहेत अजूनपर्यंत. सो जात राहूयात.
सेम थोडंसं येत राहायचं आहे आणि थोडंसं कन्फ्युजन होतं तिथं पण, पण आम्ही लोक सेम रूट सोडला नाही आहे, रूट सेम पकडूनच राहिलो आहेत. आणि पुढे आल्यावरती असं मध्येच जंगल ट्रेक, वापस उजाड एकदम, वापस जंगल असं चालू होऊन आता वरती बघा त्या झाडाला छोटासा ॲरो चिपकवला, असा ॲरो लावला आहे आणि इथं असे दगडं ठेवलेत. सो हा परफेक्ट वे असेल आपल्याला जाण्यासाठी. सेम जात राहायचं इथून, सेम ट्रेल फॉलो करत राहाव्यात मित्रांनो, जात राहावेत पुढे पुढे. बघूयात आपण आपल्या डेस्टिनेशनला ऑलमोस्ट पोहोचलोत. आणि पूर्ण जंगल ट्रेक असल्यामुळे एकदम सामसूम आहे. आणि आम्ही चारच जण आहेत ह्या ट्रेक ह्या गडावरती आज, बाकी कोणीच ह्या गडावरती नाही आहे मेन. बाकी किल्ल्यांवरती किती गर्दी असते, जसं कलावंतीने, प्रबळगड, असे हरिहर वगैरे किती गर्दी करून असतात पब्लिक, आणि अशा ठिकाणी कोणी यायला मागत नाही. पूर्ण 360 वलसा घालतोय आपण नुसतं किल्ल्याला अजून, पण अजून वरती एकदम टॉपला पोचलो नाही. मला वाटतं ऑलमोस्ट 1.5 तास झाला आपण वलसाच घालतोय पूर्ण असं स्लो स्लो, because आपण आरामात बघतोय, उगाच रिस्क नाही घेत आहे. जात राहूयात. तर वलसाच अजून अजून वरती जायला रूट नाही भेटला आपल्याला. वलसा घालतोय एकदम प्रॉपर, जे पायवाट आहे तिलाच फॉलो करतोय आपण. बघूयात अजून कसं आहे पुढे. हां,
एवढं फिरवलं या गडाने, पण शेवटी आम्ही पोहोचलो. खूप छान वाटतंय, एक सॅटिस्फॅक्शन भेटलंय.
समोरच प्रवेशद्वार आहे तिकडे आपल्या. <laughs> जीवात जीव मित्रांनो, जीवात जीव. आता एकदम 360 वलसा. हा बघा, हा एक समोरचा बिनारगल आहे, त्याच्यावर मागच्या साईडने आपण असं आलो खालना. आणि आपला एक मित्र प्रथमेश फुल थकलाय तो, एकदम एकदम खतरनाक थकलाय तो. त्याची पूर्ण एनर्जी डाऊन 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 होत चालली. आणि अरुण प्रवेशद्वारापासून आता हाय करतोय, जरा जरा एक्साइटमेंट आला आता, एकदम टॉपला आला ते. मस्त वाटतं एकदम फायनली.
जात राहायचं मित्रांनो, हेच सह्याद्री हेच शिकवते की थांबू नका, जात राहा, करत राहा. म्हणजे जे काय करायचं मनात आहे ना ते पूर्ण करत जा, की त्याचा रिझल्ट चांगला भेटणार पुढे जाऊन. शेवटी आज मनात होता आमच्या हा किल्ला करायचा, फायनली वरती आता आलोय टॉपला, एकदम प्रवेशद्वाराजवळ आहे आता. आता जाऊयात लवकर आणि मस्त वरती गड एक्सप्लोअर करूयात मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या इंस्टाग्राम IDलाही फॉलो करा. माझा इंस्टाग्राम ID आहे अमित भावे 08. तर चला पुढे जाऊयात, दम लागलाय. आमच्याकडे ऑलमोस्ट 2-2 लिटरच्या 7 बॉटल होत्या, 1-1 लिटरच्या, असं 7 लिटर पाणी होतं आमच्या चौघांमध्ये, 7 ते 8 लिटर पाणी होतं. पण ते देखील आता संपत आलं आहे. ऑलमोस्ट मला वाटतं 2-2.5 लिटर पाणी राहिलं असेल. ते आम्ही जपून ठेवलं आहे की जेणेकरून जाताना आम्हाला पाणी लागेल, because जाताना येताना आम्हाला एकही असे पाण्याची टाकी किंवा काही पाणी दिसलंच नाही कुठेही. सो त्यासाठी पाणी सांभाळून ठेवलं आहे थोडंसं. जाऊयात, इथं हा प्रवेशद्वार आहे आणि मित्रांच्या फेसवरती बघा किती आनंद दिसतोय, एकदम टॉपवरती आल्याचा आनंद एकदम मस्त. आणि इथं हा बोर्ड आहे, समोर भगवा आहे. पण ते आपण आता इथे आहोत आणि आता असं पाण्याची टाकी वगैरे फिरत फिरत वापस आपल्याला असं यायचं आहे. सो पूर्ण फिरून येऊयात, फटाफट बघून येऊयात. वरती बघा तटबंदी दिसते आपल्याला, किल्ल्याची तटबंदी थोडीफार, तिकडे बुरुज वगैरे दिसतात असे. सो आणि तिकडे एक भगवा दिसतोय छोट्या ह्याच्यात समोर, ते सर्व बघायचं आहे आपल्याला. सो जाऊयात, आपले मित्र पण थोडे थकलेत एकदम. सो थोडं हळूहळू जात राहायचं आहे, पण थांबायचं नाही आहे, पूर्ण करायचं आहे आज. जाऊयात फटाफट फटाफट. कसं लागलं अरुण, किरण, कसं वाटतंय, कसा एक्सपिरियन्स आहे?
खूप छान, खूप छान एक्सपिरियन्स होता. खूप जास्त चालणं आहे, पण शेवटी आम्ही कंप्लीट केला.
अजून पूर्ण करायचं, अजून थोडंसं बाकी आहे. प्रथमेश काय?
गाइस, करते रहो, गैप मत लो, कंटिन्यू कुछ ना कुछ एक छोटा सा छोटा मोटा ट्रैक करते रहो, स्टैमिना बढ़ाते रहो, बस।
मित्रांनो चला जाऊयात आणि पूर्ण किल्ला एक्सप्लोर करूयात आता आपण. इथे पण एक बोर्ड होता पण तो पडक्या अवस्थेत आहे. बाजूला बघा पूर्ण दरीच आहे अशी एका साईडला, पुढे जात राहायचं आहे. वरती आलो आणि पाण्याची टाकी लागली, पण पाणी नाही ह्याच्यामध्ये, एकदम ते बोलतात ना एकदम खदूल पाणी आहे आणि पूर्ण माती गाळ साचला असं एकदम पाण्याचा. आणि तिकडे बघा तटबंदी आहे, पूर्ण किल्ल्याची तटबंदी अशी एकदम. आपला एक मित्र खूप मागे आहे, खूप थकलाय तो, म्हणून बाकीचे पण मित्र थांबत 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 त्याला सपोर्ट, थोडंसं त्याचा प्रोत्साहन वाढवत आहेत दोघं जण मस्तमध्ये.
Come on Prathamesh, come on.
तर थोडंसंच राहिलं आहे ऑलमोस्ट, समोरच आपलं डेस्टिनेशन आहे, फायनल डेस्टिनेशन. इथं समोर काही अवशेष आहेत असे गडाचे आणि समोर अशी तटबंदी आहे. फायनली पोचलेत आता वरती टॉपला.
सेम तटबंदी करून आता वरती जायचं आहे. वरती पाण्याची टाकी भेटली पाहिजे, because खूप गरमीने आपण एकदम चापलोय. वरती झालो, समोर चुन्याच्या खाना दिसतात ते मित्रांनो. ज्या टायमाला गडकिल्ले बांधायचे तेव्हा चुना गुड वगैरे असं मिक्स करायचे भरपूर सारे पदार्थ, आणि त्याच्याने ही तटबंदी बांधायचे, ते लोक उभे करायचे. सो इथे बोर्ड लावला असं चुन्याचा खाना, आणि इथे चुन्याचा खाना ही अशी मस्त मध्ये. जाऊयात आता पूर्ण गड एक्सप्लोअर करूयात, पूर्ण किल्ला बघूयात आपण कसा आहे. मस्त वाटतं इथून एकदम टॉपवर ना, आजूबाजूचा प्रदेश एकदम. तिकडे बघा कर्नाळा दिसतोय मला इथून. सो पहिला पूर्ण फिरून घेतो, तर पाण्याची टाकी भेटली तर पहिला फ्रेश होतं मस्त मध्ये. असं त्या चुन्याच्या खाण्यापासून पुढे आलो, तिथे एक मंदिर आहे आणि बाजूला अजून एक प्रवेशद्वार लावलं तिकडे. आपले मित्र तिकडे बघायला गेलेत काय आहे. समोर तिकडे तटबंदी वगैरे आहे, अशी तटबंदी आहे ही. तिकडे पायऱ्या दिसतात मला. आणि इथं महाराजांची मूर्ती ठेवली आहे, असं एकदम मस्त तिथं मंदिरासारखं असं बनवलंय, छान वाटतं एकदम मस्त बघून इथून. आणि इकडे पुढे गणेश दरवाजा आहे, तिथे बोर्ड लिहिलं आहे गणेश पट्टी करून. तर आपण इथून असं जाऊन मग पूर्ण एक्सप्लोर करत करत ह्या सीझनवरनं यायला बघूयात. पहिलं इकडचं दाखवतो मित्रांनो, दरवाजा वगैरे पण दाखवतो पूर्ण. बघा व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो, मस्त एक्सपिरियन्स आला ह्या किल्ल्याचा, मस्त वाटतं एकदम. आपण ट्रेक 10 वाजता चालू केलेला आणि आता 1:45 झालेत. ट्रेक एकदम टॉपला येता येता आता अजून गणेश दरवाजामधून आतमधून जाऊन आपल्याला वरती पूर्ण गड एक्सप्लोअर करायचा बाकी आहे. सो आता थोडं एनर्जी ड्रिंकसाठी आपण इलेक्ट्रॉल कॅरी केलं आहे, इलेक्ट्रॉल पाणी पिऊयात, पूर्ण गड एक्सप्लोअर करूयात आणि मग खाली उतरायला सुरुवात करूयात.
इसमें भी है थोड़ा
पाणी बघतोय आपण कुठे भेटते का, पाणी भेटलं तर बरं होईल.
सच में है.
सो बघूयात पुढे जाऊयात. असं थोडंसं रेस्ट केलेला, एक 15 मिनटं बसलेलो आम्ही लोक, because खूप उन्हाचे चटके लागत आहेत. आणि आता वापस आम्ही थोडंसं ड्रायफ्रुट्स आणलेलं ते खाल्ले आणि आता पुन्हा सुरुवात करतोय ट्रेकला. आता गणेश दरवाजा आहे माझ्या समोरच तिथे. आता गणेश दरवाजामधून आपण एंट्री करून पूर्ण किल्ला असा एक्सप्लोअर करून त्या साईडने असं शिडाच्या साईडने उतरत येणार आहे.
तिथं हा पाण्याचा टाका एक, आणि पाणी खूप खदूल आहे पाणी एकदम अक्षरशः. आणि पुढे तलाव आहे, हा तलाव खूप मोठा आहे, भला मोठा तलाव आहे एकदम. पण पूर्ण हिरवी लेअर आले अशी पाण्यावरती पूर्ण. आणि पण खाली खोल आहे म्हणून कोणी खाली उतरू पण नाही शकत पाण्यासाठी. तिकडून आहे थोडंसं असं जागा उतरण्यासाठी, पण कोणी चान्सेस नाही घेऊ शकत. सो भारी वाटतंय. आता जरा पुढे बघा, तिथं बघा वाड्याचे अवशेष दिसतात असे काही तिकडे. ते बघ, किल्ल्यावरती बहुतेक ठिकाणी असे छोटे छोटे वाड्यांचे अवशेष खूप ठिकाणी आहेत. तर बघा इथे पण असं हे अवशेष आहेत. आता हे वाड्यांचेच आहेत की मंदिराचे आहेत I think. तिथं बघा पिंड ठेवले शंकराचं, हे आहे तिकडे पिंडीचं. ते सेम खालीच्या साईडने आता आलोय, थोडंसं खालच्या साईडला चालत. तिकडे भगवा दिसतो आपला, आणि इकडे पण वाड्याचे अवशेष आहेत इकडे. असं मस्त इथं झाड आहे आणि ह्या झाडाखाली मस्त सावली आहे. सो हे बघून आपण खाली उतरायला सुरुवात करूयात त्या साईडला. सो इथे थोडंसं बघूयात, 5 मिनटं भगवा बघूयात आणि खाली उतरायला सुरुवात करूयात मित्रांनो, because खूप उशीर झाला आहे, ऑलमोस्ट 2:30 वाजत आलेत आता. सो खाली उतरायला सुरुवात केली पाहिजे की जेणेकरून 5 वाजेपर्यंत आपण खाली बेसला पोहोचू. खाली आलो, थोडंसं पाण्याची टाकी आहे आणि इथे महादेवाचं मंदिर आहे. असं महादेवाचे पत्र्यांची शेड बनवले इथे मस्त. समोर मस्त पत्र्यांची शेड आहे इथे आणि इथे महादेवांचं मंदिर आहे असं. समोर बघा मूर्ती पण आहे, असे वाटतं की गणपतीची मूर्ती आहे. समोर पिंड आहे, तिकडे पाण्याच्या टाक्या आहेत, खूप सारे पाण्याच्या टाक्या आहेत, पण पूर्ण पाणी एकदम पाणी मित्रांनो एकदम खदूल आहे, एकदम खूप घाण पाणी आहे. म्हणजे असं ह्या किल्ल्यावरती खूप जण येत नाहीत, म्हणजे भेट देत नाहीत, त्यामुळे ह्या किल्ल्याची म्हणजे पाण्याची अवस्था तशी आहे. जर भेट दिली असती भरपूर जणांनी तर कदाचित ते पाणी स्वच्छ असतं. आता मस्त महादेवाच्या मंदिरापासून थोडंसं पुढे आलो आणि इथे बघा कोणतरी पेंटने सावध लिहिलंय, मस्त लिहिलंय ते, because ही जी तटबंदी आहे ती तुटले आणि ही माती जी आहे ती खाली अशी ढसलते. सो कधी चुकून कोणी कॉर्नरला गेला तर खाली अपघात होण्याचे चान्सेस आहेत. सो असं कॉर्नरला जायचं नाही, थेट प्रॉपर रूटनेच आपल्याला सरळ जायचं. आता समोर शिड्या आहेत, तिकडे तटबंदी आहे. आता वरती जाऊन मग आपण त्या साईडला खाली जाणार आहे. सेम ऑलमोस्ट किल्ला एक्सप्लोअर केला आहे, पूर्ण किल्ला फिरलो आपण मस्तमध्ये. आता 2:30 वाजलेत, बघूयात आता आपण न थांबता खाली थेट निघायला सुरुवात करणार आहोत, because मध्ये मध्ये थांबत जावं लागणार. आपल्याकडे पाणी कमी आहे आणि परत आपल्याला गाडीकडे जाऊन आपल्याला घरच्या दिशेने जायचं आहे. सो खाली जाऊचं किती टाईम लागतो बघूयात आणि मी माझा ब्लॉग खाली जाऊन एंड करेल. तर जात राहूयात. तर मित्रांनो मस्त वाजलेत आता 5, ऑलमोस्ट 2:30 वाजता आपण चालू केलेलं खाली उतरायला आणि 2.5 तास लागले आपल्याला खाली उतरायला. मस्त मध्ये थोडंसं थांबलेलो, ब्रेक घेतलेला because थकलेलो खूप आणि पाणी झालेलं खतम, पाणी संपलेलं आमचं अक्षरशः. तरी आम्ही लोकांनी प्रत्येकाने 2-2 लिटर पाणी कॅरी करायला सोबत, तर ते देखील संपलं आमचं पाणी. तर माझं पर्सनल सजेशन असेल की जर तुम्ही ह्या साईडला ह्या ट्रेकला येत आहे तर मिनिमम 3 लिटर पाणी कॅरी करा पर मेंबरने, because गडावरती कुठेही पाणी नाही आहे. जसं तुम्ही बघितलं पाणी आहे बट ते एकदम घाण झालं आहे पाणी, असं म्हणजे स्वच्छ पाणी नाही आहे. आणि बाकी ओव्हरऑल ट्रेक खूप मस्त होता, मज्जा आली एकदम, छान एक्सपिरियन्स होता. होप नाही सोडला आम्ही लोकांनी, फायनलपर्यंत लास्टपर्यंत केलं, because ह्या ट्रेकला बरेच मी आतापर्यंत बघितलेलं जेवढं की 3-3.5 तास लागतात आणि बरेच जण असे शोधत शोधत जात होते, इकडे तिकडे शोधत जातात करून, आणि ह्या किल्ल्याला जास्त जण भेट देत नाहीत म्हणून जास्त इकडं असं फेमस असं नाही हा किल्ला, म्हणून फेमस किल्ला एवढा नव्हता. पण शेवटी स्वराज्याचा किल्ला आहे मित्रांनो, आपल्याला तो जपता आला पाहिजे, म्हणून इथेही भेट द्या, ह्या किल्ल्यालाही भेट द्या. खूप मस्त एक्सपिरियन्स आला आम्हाला. गड पूर्ण आम्ही फिरलो मस्त एकदम. जेव्हा पुढे पुढे जेव्हा आम्ही शोधत शोधत जात होतो तेव्हा आम्हाला एक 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 असं भेटत गेलं ना रूट एकदम प्रॉपर मार्किंग वगैरे, तेव्हा आम्हाला जरा जीवात जीव येत होता. असं खूप एक्सपिरियन्स छान होता असं. किरण, तुला कसं वाटलं एकदम?
खूप खूप म्हणजे खूप छान आपला अनुभव होता. फक्त पाणी खूप जास्त कॅरी करा, 4 ते 5 लिटर, कारण ऊन एवढं आहे, तुमची बॉडी डिहायड्रेट होते आणि शक्यतो तुम्ही काहीतरी खायला कॅरी करा आणि थोडे थोडे मध्ये मध्ये ब्रेक घेत जा. आमचा हा पूर्ण व्हिडिओ बघा, आम्ही पूर्ण रूट सांगितला आहे, कुठं कोणत्या रस्त्याने जायचं, कसं जायचं, आणि असंच एन्जॉय करत राहा.
Thank you किरण. तर मित्रांनो मस्त एकदम पूर्ण डिटेलमध्ये एक्सप्लेन केलं आहे, पुरा ॲरो वगैरे कसे छोटे छोटे दगडांवरती सुद्धा ॲरो मार्क केलेले आहेत मित्रांनो, जसं व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. तर ते ॲरो देखील तुम्ही फॉलो करा आणि ट्रेक कंप्लीट करा मित्रांनो, हा वाला होप सोडू नका. तर पुन्हा लवकरच भेटूयात मित्रांनो, आजच्या दिवस इथंच थांबतो, पुन्हा लवकर भेटूयात अशाच ॲडव्हेंचरस ब्लॉग आणि ट्रेकमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या मित्रांनो, खूप सारा प्रवास करा. आणि तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भरभरून प्रेम द्या. आणि माझ्या इंस्टाग्राम IDलाही फॉलो करा, माझा इंस्टाग्राम ID आहे अमित भावे 08. तर पुन्हा लवकर भेटूयात मित्रांनो, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या आणि प्रवास करा.